बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. महाराष्ट्र राज्य खाजगी बाजार समिती सहकारी महासंघ संचालक, संस्थापक सुरेगावकर कृषी उत्पन्न खाजगी बाजार समिती सुरेगाव, संचालक श्री भानुदास रघुनाथ वाबळे, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित सुरेगाव, माजी प्रथम लोकनियुक्त सरपंच सुरेगाव. वाढदिवस दिलदार व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस दोस्तीच्या दुनियेतील राजाचा. माननीय श्री शशिकांत भानुदास वाबळे आपणास वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री shivbhakt shankarrao Wable मित्रपरिवार.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार.